हातरुण गावातील रस्ते आणि नाल्याच्या कामांमध्ये भयंकर भ्रष्टाचाराचा आरोप, ग्रामस्थ आक्रमक, चौकशीची मागणी. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील हातरुण ग्रामपंचायतीमध्ये जनसुविधा योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या रस्ते व नालीच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरून नियमबाह्य पद्धतीनं ही कामं करण्यात आल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले असून माहिती अधिकाराचा आधार घेत आंदोलनाचा इशारा दिला आहे. गावातील तीन रस्त्यांचे कॉन्क्रिटिंगचे काम अंदाजे पंधरा दिवसांपूर्वी सुरू करण्यात आले. मात्र या कामात कोणतेही बेस लेयर न टाकता थेट मातीवर कॉन्क्रिटीकरण करण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. चाळीस एम एम गिट्टी व मुरमाचा वापर न करता केलेल्या या कामाची गुणवत्ता अत्यंत खराब आहे. विशेष म्हणजे हे काम कोणत्या योजनेअंतर्गत किंवा कोणत्या समितीच्या मंजुरीनुसार सुरू करण्यात आले याची माहिती ग्रामस्थांनाही देण्यात आलेली नाही. ना गावात माहिती फलक ना अंदाजपत्रक. एकंदरीत संपूर्ण काम गुपचूप पद्धतीनं ठेकेदार व काही पदाधिकाऱ्यांच्या संगनमतानं करण्यात आल्याचा गंभीर आरोप होत आहे. हातरुण इथं जिल्हा पंचायत समिती निधीतून लाखो रुपयांचा खर्च करून मुख्य रस्त्यालगत नालीचं काम सुरू आहे. मात्र ज्या नालीतून सतत पाणी वाहत आहे त्याच पाण्यातच बांधकाम सुरू असल्यानं या कामाचा दर्जा फारच खराब असल्याचं दिसून येत आहे. माती मिश्रित रेती आणि अपुरी सिमेंट यामुळे ही नाली काही महिन्यातच खराब होण्याची भीती ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. ग्रामस्थांनी यावेळी असा प्रश्न उपस्थित केलाय की महिन्याचं काम फक्त एका आठवड्यात एका आठवड्यात पूर्ण होते आणि आठवड्यातलं काम फक्त काहीच तासात. एवढ्या जलद वेगानं काम करण्यामागे घोटाळ्याचा संशय व्यक्त केला जात आहे. इतक्या कमी वेळात दर्जेदार काम होणं शक्य नसल्यानं यामागे हप्ता देऊन बिल पास करण्याचा प्रकार असू शकतो असा आरोप नागरिक करत आहेत आणि गावातील तीन नागरिकांनी या कामाची माहिती अधिकार टाकला आहे. गावातील काही जागरूक नागरिकांनी माहिती अधिअंतर अधिकाराअंतर्गत या कामाबाबत माहिती मागवली आहे, मात्र ती माहिती अद्याप उपलब्ध करून दिली गेलेली नाहीये. जर यापुढे ही माहिती लपवली गेली आणि बिले पास करण्यात आली तर गावकऱ्यांनी तीव्र आंदोलन आणि उपोषणाचा इशारा दिलाय. संपूर्ण कामाची सखोल चौकशी करण्यात यावी, बोगस ठेकेदार व भ्रष्ट अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, नाली व रस्त्याचं काम दर्जेदार व शासकीय निकषानुसार करण्यात यावे, गावात सर्व कामांची माहिती सार्वजनिक फलकावर लावण्यात यावी.